आज संध्याकाळचं तुम्हाला दाखवते रुटीन. संध्याकाळचे आहे ते, संध्याकाळचं वातावरण आहे. आवाज बघा कसा येते. सगळे व्हेकल्स वगैरे सगळे चाललेले आहेत. मी आपला नॉर्मल <laughs> नेहमीचा जो कुकर लावला आहे, एका साईडे कुकर लावला आहे. कारल्याचं भरीत करणार आहे. पाणी गरम तापत ठेवलं. पिण्याचं पाणी आम्ही गरम पितो ना, त्याच्यामुळे एकतर. आणि काय हा काय हा माझा भाऊ आलाय, मोठा भाऊ. दादा, इथे बघ. हा माझा मोठा भाऊ आलाय. हे पण आहेत, बोलतात आहे त्यांच्याबरोबर. आज कारल्याचं भरीत करायचं आहे आणि बाजरीची भाकरी करायची आहे. तुम्हाला दाखवते कशी बनवणार आहे. वाटण वगैरे करून ठेवलेलंच ऑलरेडी, म्हणजे नंतर वेळ नको जायला त्याच्यामध्ये. ते दोघंजणं ट्युशनला गेलेत. चला, आता पटापट पटापट आटवते. पाणी ऑलरेडी गरम आहे, म्हणजे भाकरी करायला इझिली होऊन जातं. हे पिण्याचं पाणी आहे. पिण्याचं पाणी मी याच्यातच हे करते. गरम पाणी आम्ही थंड करून पितो. आधी पहिल्यापासून सवय लागली की गरम पाणी थंड करून, म्हणजे गरम पाणी पिण्याची, तर तीच सवय लागलेली आहे. चला, आता जेवणाला लागूया आपण. आला बघा क्रियांश, हे काढ. क्रियांश आला. क्रियांश, हाय बोल.
हाय.
आज संध्याकाळचं जेवण. क्रियांश काय आपल्याला कारल्याचं भरीत खाणार नाहीये, त्याला आवडत नाही.
मग तू स्पेशल काय खाणार?
क्रियांची आपली स्पेशल आहे काय?
हा, इडली. इडली आता नाही.
अरे, आता कुठे इडली, डाळ चपाती त्याची, नाहीतर काय डाळ भात. तो अजून भाजी खायला त्याला आवडत नाही, फक्त नॉनव्हेज खाईल.
नॉनव्हेज खाईन.
नॉनव्हेजमध्ये त्याला काय अंड आवडतं, बॉईल अंड, ऑमलेट, फिश फक्त त्याला हळद मीठ लावून तो खातो.
व्हेज.
असं आहे. बघू आता कशी हळूहळू सवय होईल.
मला फिश आवडते.
ही चकुली, आवडीची मैत्रीण. हाय कर.
हाय हाय हाय.
आता सुट्ट्या आहेत ना, त्याच्यामुळे तिचाच बर्थडे होता. चला, आता जेवण करते. कांदे कापत आहे तर तेवढं तुझा क्रियांश आला.
बंधू भैया कभी ना जाने.
कांदाच कापत होती. पटापट पटापट आटपते.
दाखव मामा. काय?
चला, एक कारले मसाला वगैरे त्याचा स्टफ केलाय. आता थोडं फ्राय करायचा. थोडे कांदा टमाटर पण त्याच्यामध्ये टाकते. तुम्हाला दाखवते कसं ते करते ते. तेल टाकलेलं आहे. ते हां, सॉरी, तेल आता गरम होईल, त्याच्यानंतर कारले हे जरा फ्राय करते, कारण कसं फ्राय केलं ना चांगलं, म्हणजे स्टफिंग किती छान वाटते, त्याचं फ्रेग्रन्स म्हणजे सुगंध खूप चांगला वाटतो त्याचा. थोडासा फ्राय करून टाकायचा, थोडासा शॅलो फ्राय करायचा.
प्रियांशचा बघा हो. दाखवते तुम्हाला. हां, हे बघा. हे असा थोडासा जरा ब्लॅकिश झाला, ब्राउनिश सारखा, त्याच्यानंतर काढायचा. हे असे काढलेत. बटाटे पण टाकले, मला आवडतात बटाटेसुद्धा. आता हे तेल त्याच्यातच हे केलं तेल. आता तेलामध्ये मी थोडीशी राई, थोडीशी राई टाकली, जस्ट जिरा. कुकरमध्येच करते, एका शिटीमध्ये होऊन जाईल. वाटण पण आहे थोडंसं, ते पण टाकेल. कांदा, टोमॅटो, गरम पाणी. गरम पाणी टाकलं तर चांगलं तर त्याची टेस्ट छान होते. तडतड आली तर त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो सगळे टाकायचे. कांदा, टोमॅटो, मसाला वाटण पण टाकलं त्याच्यामध्ये ऑलरेडी. त्याच्यामध्ये मी वाटण टाकले, वाटणमध्ये टाकलेलं भरीतचं स्टफ करताना. ते आता गॅस कमी करू. भांडा तर झाला ऑलरेडी, भाकऱ्या करायच्या. चला.
अवनी.
टाकले आता, एक शिटीमध्ये लगेच होऊन जाईल. मी आली.
हाय फ्रेंड, मी ट्युशनवर आली, हॉरर मूवी बघून आली.
ट्युशनमध्ये हॉरर मूवी?
हा.
सॅटर्डे आज, जरा थोडं एन्जॉय.
थोडंसं नाही, जास्त, एकदम मोठा धमाका. चलो.
चला, आणि तिची मैत्रीण तिच्याबरोबर आले एन्जॉय करायला, मस्ती करायला.
रियान.
आमचे नेबरच आहेत, संगतीनेच असतात. आमचा छोटा क्रिया मस्ती करतात त्या तिघ जण. चला, आता भाकरी पण करते. पीठ मळते भाकरीचं. थोड्याच भाकऱ्या करायच्या, because already चपात्या आहेत ना, त्याच्यामुळे थोड्याच करणार आहेत भाकऱ्या.
बाजरीच्या भाकऱ्या करते, थापते. तवा अजून तापला नाहीये माझा.
अर्धी कर
दोनच भाकऱ्या करायच्या because already चपात्या सकाळीच केलेल्या आहेत.
वरती लागतो.
हां, त्याच्यामुळे थोड्याशा भाकऱ्या करायच्या, दोनच भाकऱ्या. कारल्याचं भरीत झालेलं आहे, तुम्हाला दाखवते नंतर. सकाळची मेथीची भाजी पण आहे, ती अवनी खाय. अवनीला आवडली मेथीची भाजी, मावशीने केले, मस्त केले.
वरती कर.
मावशीने केले, मस्त केले, तिला आवडली फार पुष्कळ. पूर्ण टिफिन कंप्लीट करून आली ती, फार आवडले तिला. तीच देणार आता संध्याकाळी, कारण कारलं तर माहीत आहे कोण लहान मुलं खातात कारल्याची भाजी सिरियसली, पण हेल्थला is a very best. कारल्याची भाजी खूप चांगली. तवा तापलाय का? नाही अजून तापला, तापतोय अजून.
तवा दाखव, तवा दाखव.
नाही अजून तापला.
पाटी बस. अरे एवढं नाही, थोडासा बस.
तापला का तवा? तोपर्यंत बघूया आपली भाजी झाली का?
दाखव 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 काकी, थांबा दाखव.
नाही अजून. वाफ वाफ येईल ना.
काय हे कुठलं कारलं नाही?
कारलं.
कारलंच आहे.
कडू कडू, माहित नाही.
मला वाटलं की दुसरीच भाजी.
नाही नाही, तीच आहे. थोडंसं पाणी टाकावं लागेल.
अरे.
बाजरीची भाकरी आणि हे कारल्याचं भरीत. असे तेल तरंगत आला पाहिजे.
काकी, बाबा,
हे बघ.
काकी, आमचा पण व्हिडिओ काढा ना.
हे बघ, हे बघ, मस्ती चालली हाय क्रियाशी बघ.
मला लागले.
TV लावले. चालले आता भाकरी. तिथे एक भाकरी झाले, दोनच भाकऱ्या करायच्या होत्या ना, म्हणून एक ऑलरेडी झाले. चला, TV चालले. भाकरी माझी झाली. चला. चला, आजचं हे डिनर. भरता बाजरीची भाकरी, परत चपाती पण आहे, भात, मेथीची भाजी, वरण. जेवण झालं, भांडी घासते आता.
चला आता भांडी घासू पटापट पटा.
काही ॲडची कामं बाकी होती, ती कंप्लीट केली.
चला, गुड नाईट.
न्यूजपेपरचे ॲड्स होते, त्याचे इन्व्हॉइस बनवायचं होतं, तो इन्व्हॉइस बिल बनवला. मग GSTचे कंप्लीट केलं आणि नंतर उद्याची भाजीची तयारी केली. त्याच्यानंतर आता फक्त एकच काम करायचं, ते म्हणजे झोपायचं, रिलॅक्स. ते Bye, good night.
Good night.